काय चाललं बापू, बरी आहे का तब्येत?
आ, वर बस माय, बस बस. हा. कोणीकडे येणं केलं माय?
तुमच्याकडे चालतो बापू.
बरं बरं.
बापू, ते आपला अवधू काल तिकडे देशीच्या भट्टीवर दिसला होता मला.
असं का बापू? मला तरी डाऊट यायला रे, ते घरी जेवण झालं काही नाही मला वाटायला.
अहो, घरी कसं जेवलो बापू? सारखं धाब्यावर अंडाकडी खायची सवय लागली, घरी वरण भात खाते का ती?
गोष्ट खरी आहे माहिती, त्याचा काहीतरी विल्हेवाट लावावं लागते. बरं झालं माहिती तुम्हाला सांगितलं.
आपलं काय नाही बापू, शेजार संबंध आहे म्हणून सांगणं. त्या केरबा पाटलाच्या नातासंग लई वाया चाललं ते.
असं का?
सांगा समजावून त्याला. येतो मी.
चला, येऊ दे, सांगतो.
अब तू गया बेटा.
इथं बसलं का? काय होय बापू?
अरे बापू, बरं झालं, बस.
काय होय?
काय होय तू ताल काय होय?
कोणता ताल?
ताल म्हणजे तुम्हाला विचारायला का ताल? मया तुझ्या कानावर लय गोष्टी आल्यात बरं तुझ्याबद्दल.
तुमच्या कानावर गोष्टी आल्या? कोणत्या माधव सांगितली सांगा बरं, नाव सांगा फक्त.
लय लाचारपणा माया पुढे करू नको, तुला सांगायला हो ना का टपूत जीवत घेतो तो आम्ही.
कोणतं माधव म्हणलं फक्त काय म्हणलं सांगा मला, म्हणजे नाव तरी सांगा फक्त.
दारू प्यायला म्हणून कानावर आलं माह्यात व.
I my.
I my कराय काय झालं? अशा नगर होणार नाही. गावामध्ये 40-40 वर्षाचे सांडे पडले, त्या डोळ्यात माती गेली का? दिसना का तुला?
ते असे आंबट घरानं लावतो म्हणून मी 12 वाजता येत होतो. आता पहिले तरी अर्धारी मारत होतो, आता दीड काटो फुल मारून येतो, संध्याकाळी दाखवतो तुला. हा.
अरे बा, याला उगाच म्हणलो काय की बाबा अर्धी पिऊन मुकाट्यानं झोपत तरी गेलं, आता दीड मारून कुठं गलबला करते की रोजन मला कुठं बाहेर फेकते की रे, उगाच म्हणलो.